नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. काल दिनांक 7 मार्च रोजी जळगाव जामोद येथे जोडे मार आंदोलन. आरएसएसचा भैय्याजी जोशी,याला जोडे मार आंदोलन व महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या जोडेमार आंदोलन करता उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ताभाऊ पाटील, श्री गजानन भाऊ वाघ, अल्पसंख्याक सेनेचे अध्यक्ष मुस्ताक भाईजान, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा संघटक भीमरावजी पाटील, शिवसेना शहर प्रमुख रमेश भाऊ ताडे, माजी युवासेना तालुका प्रमुख विशाल भाऊ ताकोते, उपतालुका प्रमुख कैलास भाऊ राजपूत, उपशहर प्रमुख संतोष डबे, उपचार प्रमुख सुभाष माने, कैलास भाऊ मिसाळ, फारुख भाई, बबलू भाऊ, काळे शेख, शरीफ शेख, माजी विधानसभा युवा सेना संघटक संकेत भाऊ रहाटे, उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रीय संघाचे माजी अध्यक्ष भैय्याजी जोशी यांनी 2 दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं की मुंबईमध्ये मराठी येणं अनिवार्य नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात महाराष्ट्रात राहतात, मराठी महाराष्ट्राची भाषा मराठी आहे, अशा भैय्याजी जोशीचा आज जळगाव तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. कधी कोश्यारी शिवाजी महाराजांच्या विरुद्ध बोलतात, कधी कोटकर बोलते, कधी सोलापूरकर बोलते. हे आरएसएसचे मंडळी निरा हिंदुत्ववादी विरोधी आहे. निवडणुका आल्या की म्हणतात हम बटेंगे तो कटेंगे, असे नारे देतात आणि आज या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान करतात. त्याकरता आम्ही जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने भैय्याजी जोशी यांच्या फोटोला जोडेमारा आंदोलन केलेलं आहे. शासनानं अशा लोकांविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो व तालुक्याच्या वतीने निषेध करतो.
निषेध असो.
भैया जोशीचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
भैया जोशीचा निषेध असो.
फोटो ले, फोटो.